यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
शिवशक्ती मित्र मंडळ यांच्या वतीने लायनाळी पनवेल येथे दिनांक 19 मार्च 2025 रोजी रंगपंचमी निमित्त श्री सत्यनारायण महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बहुसंख्य भाविकांनी श्री सत्यनारायण महापूजेचा तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला. शिवशक्ती मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षी विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी मुलांसाठी लिंबू चमचा, बादलीमध्ये चेंडू टाकणे आणि महिलांसाठी पैठणीचा खेळ, संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विजयी झालेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. तसेच उपस्थित मान्यवरांचे शॉल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शिवशक्ती मित्र मंडळचे संस्थापक अध्यक्ष, मार्गदर्शक, समाजभूषण व रायगड रत्न पुरस्कार प्राप्त रमेश गुडेकर, अध्यक्ष संदीप पाटील, उपाध्यक्ष रवी गोरे, कार्याध्यक्ष खंडेश धनावडे, कार्याध्यक्ष समीर कदम, सहकार्याध्यक्ष प्रकाश वाघे, सहकार्याध्यक्ष प्रवीण पोवार, संयुक्त चिटणीस प्रशांत नरसाळे, हिशोब तपासणीस अरुण ठाकूर, खजिनदार संतोष तळेकर, सहखजिनदार अनिकेत जाधव, पूजा पडवळ, राजाभाऊ गुप्ते, स्वप्नील गुप्ते, ज्येष्ठ पत्रकार सुनील पोद्दार, पत्रकार संजय कदम, अरुण ठाकूर, नीता प्रदीप नरसाळे, अर्चना कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.
ह्याची परंपरा जर आपण पाहिली तर तो आम्ही कुणीच काय सांगू शकत नाही. 100 वर्षापेक्षा जास्त, म्हणजे इथे एक जत्रा भरत होती त्यावेळेला, म्हणजे गावकीच्या त्यावेळेला हा सण गावकीचा होता, गाववाल्यांचा. म्हणजे इथं कशी गाव गाव संपूर्ण जो सण जो होता, आता जो आम्ही जिथं करतोय तो तिथं फार मोठ्या प्रमाणात जत्रा भरायची. म्हणजे पूर्वी 100 वर्षाच्या पेक्षा जास्त परंपरा असलेला हा सण आहे. तो आता मी माझ्या ह्याच्याप्रमाणे मी आज जवळजवळ 50पेक्षा जास्त वर्षे हा सण साजरा करतो. ह्याच्यापूर्वी आमचे महात्मा तोरे आणि विष्णू महाडिक हे पुढाकाराने या सगळा कार्यक्रम ते त्यावेळेला करत होते. त्यांच्या बरोबरीनेच मला हे काम करायचा, त्यांच्यामुळे मला संधी मिळाली. मी पण 74 जो काय नगरसेवक झालो तो विष्णू महाडिक यांच्याच आशीर्वादानेच झालो, कारण त्यांची त्यावेळेला त्यांची स्वतःची उमेदवारी होती, पण त्यांनी मलाच उभा केला इथे. आणि मी इथं ITIला, मी 68चा शिवसैनिक आहे, खेडमधला आहे. मी 70ला इथं ITIला आलो, 70ला आलो, 70, 71, 72 नंतर मी बाहेर 6-1 महिने पठाणकोटला गेलो, परत मी इथेच आलो आणि 74ला इथं मी निवडणूक लढवून 74पासून तर आत्तापर्यंत 2016पर्यंत मी इथला प्रतिनिधित्व करतो. आणि ते करीत असताना ही जी शिवशक्ती मित्रमंडळाची जी खाण आहे, म्हणजे जी जी काही मुलं आहेत आणि इथले जो मला ज्याने जोपासला ज्यांनी तळहाताप्रमाणे जपला ते माझे कदम फॅमिली, नरसाळे फॅमिली आणि चव्हाण फॅमिली अशा तीन लोकांमध्ये मी यात मोठा होऊन आज त्यांनी मला ज्या पद्धतीने ज्या विचाराने मी इथं उभा राहिलो, राहत राहिलो, त्यांनी आशीर्वाद देत राहिले, त्याप्रमाणे मी इथली जी काही मुलं असतील का असतील ते त्यांना त्या पद्धतीनेच आज त्यांचं काम आणि कार्य. आणि आमच्यामध्ये विशेष म्हणजे आमचे ही जी काही मुलं आहेत ते स्वयंभू स्वतंत्र कलाकार आहेत, कारागीर आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या जास्ती नोकरी म्हणजे मी कित्येक लोकांना नोकऱ्या लावल्या, पण त्याच्यानंतर नोकऱ्यांच्या बाबतीतला जो प्रश्न होता तो थोडासा म्हणजे लूज पडला, म्हणजे एकंदरीत पण त्याची मला फिकीर नाही कधी लागली, कारण का इथला जो पोरगा आहे तो कारागीर आहे, स्वतःचे बिझनेस प्रत्येक सणावारी म्हणजे कंदील असो, तुमच्या रक्षाबंधन असो, तुमच्या अनेक ज्या लोकांना सणवारी जे काही सण साजरे करतात त्याच्यामध्ये जे उपयुक्त ज्या वस्तू लागतात त्या आमची ते पोरं स्वतःचा स्वतंत्र धंदा, स्वतंत्र दुकान स्वतंत्र करतात. हा विशेष आहे. त्याच्यामुळे मला जो काय आज इथला जो काय विषय पोरं जे मला काय मिळाले, आज आमच्या स्टेजचं सुद्धा कारागीर स्वतः आज इथं सुद्धा तुम्ही बघता आमची सगळी पोरं स्वतः जातीने मेहनत करून आज हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे त्यांचा. आणि आज मी जो काय आहे तो त्यांच्यामुळे मी आहे आणि माझं जे काय आत्ता त्यांना देणं आहे ते मी माझं काम मी माझ्या त्या पद्धतीने मी करतो, मी त्यांचं देणं लागतो त्या पद्धतीने मी त्यांचं आजपर्यंत जे काय इथं जे आहे ते मी त्यांना म्हणजे इथं आहे मंडळ जास्तीत जास्त मोठं व्हावं, चांगल्या पद्धतीने काम करावं आणि त्याच्यामागे फक्त माझी पितामह म्हणजे एक आशीर्वादाचा हात त्यांच्या कायमचा पाठीशी राहील. आणि हा कार्यक्रम आमचा वर्षानुवर्ष पुढे सुद्धा भविष्यकाळात सुद्धा हे नाव आमची मुलं जे आत्ता जे काम करतात ती सगळी यशस्वी करतील याची मला आशा आहे. आनंद वाटणार, आनंद वाटणार, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कसा आहे हे विषय म्हणजे हा संपूर्ण उत्साह आहे तो कायमचा याच्या पुढे सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर राहावा या उद्देशाने आपण इथं ही सगळी कार्यक्रम भरवतोय आणि त्याप्रमाणे ते लोकांची पण आपल्याला साथ आहे आणि त्याप्रमाणे ते काम प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाग घेतात. विशेष म्हणजे लहान थोर मोठे सर्व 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 इथं येतात, जमतात आणि एकोप्याने इथं हे काम करीत असतात, करतात. त्याच्यामुळे मला त्याचा जास्त आनंद आहे.
शिवशक्ती मित्रमंडळाबद्दल जर सांगायचं झालं तर रमेशदादा गुडेकर यांचा जो सामाजिक बांधिलकीचा जो वारसा आहे तो शिवशक्ती मित्रमंडळ हा असाच पुढे चालू ठेवलेला आहे. ही ओळख आमच्या शिवशक्ती मित्रमंडळाची आहे. आमचा मंडळ हा कुठल्या गोष्टीत मागे नसतो. कुठलीही सामाजिक काहीही गोष्ट होऊ द्या पनवेलमध्ये आमचा मंडळ पुढे असतो कुठलीही मदत करायला.
प्रोग्रामचं झालं आमच्या जर वर्षाला सुरुवातीलाच शिवजयंतीची रॅली येते महानगरपालिकेची, त्याला आमचं सरबत वाटप असतो. गुढीपाडव्याची रॅली येते, त्याला आमचं सरबत वाटप असतो. होळीचा जे 5 दिवस प्रोग्राम होतो, ती पहिला होळीच्या दिवशी पहिला मोठा प्रोग्राम होतो, ऑर्केस्ट्रा होतो, महाप्रसाद असतो, लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, हे सर्व आम्हाला कोणी जर हे करून दिले, हे दादांनी आम्हाला ही पाया रचून दिलेला आहे, त्याची फक्त आम्ही पुढं वाटचाल करतो. अध्यक्ष या नात्याने आणि आमचे कार्यकर्ते असतील किंवा दुसरे कार्याध्यक्ष असतील, यांची फक्त आम्ही हा वारसा पुढे नेतो. दादांनी जे आम्हाला शिकवण दिली ती आम्ही पुढे चालू ठेवतो. दादाचा आमच्या पाठीवर हात आहे म्हणून तर आम्ही असे पुढे येतो आज काम करायला. त्यांनी जो हात ठेवलेला आशीर्वाद आमच्या डोक्यावर, त्याच्यामुळं आम्हाला ही काम करायची संधी मिळते, त्याचं आम्ही सोनं करतो. आणि याच्या पुढं पण असंच आम्ही या दादांच्या आशीर्वादाचं सोनं करू हा शब्द आहे आमचा. आणि आमचं मंडळ ह्यासाठी कधीही तत्पर राहील कुठल्याही कामासाठी पनवेलमध्ये.
धन्यवाद. यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.